इंद्रधनुष्य भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत मुंबई येथील ज्येष्ठ पत्रकार व माध्यम सल्लागार दिनेश बुणे. गेल्या 40 वर्षापासून ते पत्रकारितेत आहेत. अनेक ज्येष्ठ राजकीय नेत्यांची त्यांचे वैयक्तिक संबंध आहेत. राजकीय विश्लेषक अशी त्यांची प्रतिमा आहे. थेट आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघातील काय स्थिती हे जाणून घेणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये उत्तर मुंबई, वायव्य मुंबई व ईशान्य मुंबई या 3 लोकसभा मतदारसंघाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार प्रदीपजी.
मला दिनेशजी हे सांगा, या उत्तर मुंबई, वायव्य मुंबई व ईशान्य मुंबई हे जे 3 मतदारसंघ येतात ना, नेमका त्याचा भाग काय आहे आणि तिकडे यापूर्वी कोण खासदार म्हणून निवडून आलं होतं आणि आताची काय स्थिती आहे?
हो हो. बघा, उत्तर मुंबई म्हणजे मुंबईचं उत्तरेकडचं टोक आहे. पूर्वी हा मतदारसंघ थेट पालघरपर्यंत जोडला गेलेला होता. आता तो पालघर जिल्हा स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर मतदारसंघाची पण विभागणी झालेली आहे. त्यामुळे आता हा मतदारसंघ बोरिवली म्हणजे अंधेरीच्या नंतरची काही उपनगरं, मालाड, गोरेगाव, आणखीन बोरिवली वगैरे आणि वसई विरार वगैरे, पालघरपर्यंतचा जो भाग होता तो कमी झाला. हा बहुधा त्यावेळी सर्वात मोठा मतदारसंघ होता आणि बऱ्याच निवडणुकांमध्ये या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व होतं. आपल्याला आठवत असेल, राम नाईक केंद्रीय मंत्री जे होते ते इथूनच निवडून येत होते.
होय,
त्याच्यानंतर गोपाळ शेट्टी इथून निवडून येत होते. आता हा मतदारसंघ भाजपकडे पियुष गोयल लढवत आहेत आणि अशी या मतदारसंघाची ख्याती आहे की भाजपनं बांधलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघातले बहुतेकसे आमदार हे भाजपचे आहेत. 6 विधानसभा मतदारसंघामधले 1-2 आमदार सोडले तर, प्रकाश सुर्वे सोडले तर मला वाटतं सगळे आमदार हे भाजपचे आहेत आणि त्यामुळे विधानसभा मतदारसंघ सुद्धा बांधलेला आहे. आणि गोपाळ शेट्टींची खूप चांगली प्रतिमा, खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये असल्यामुळे हा मतदारसंघ भाजपनं बांधलेला आहे. त्याच्या आधी राम नाईकांची प्रतिमा पण चांगली होती. राम नाईक विक्रमी मताने येत होते. तोच वारसा, तीच परंपरा, विक्रमी मताधिक्याची परंपरा गोपाळ शेट्टींनी पण राखलेली होती. आणि बहुधा गेल्या निवडणुकीमध्ये गोपाळ शेट्टींचा मताधिक्य हे देशातलं विक्रमी मताधिक्य होतं असं मानायला हरकत नाहीये. तर तेव्हा ते 4,65,000, जवळजवळ 4.75 लाख मताधिक्याने निवडून आलेले होते. त्यांच्या विरुद्ध होत्या काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर. त्यांना गोपाळ शेट्टींना मागच्या निवडणुकीमध्ये 7,60,000 वगैरे मतं पडली होती आणि उर्मिला मातोंडकरांना मागच्या निवडणुकीमध्ये 2,41,000 मतं पडलेली होती. साहजिक आहे, त्यावेळी शिवसेना नव्हती. आपण हा भाग पुढच्या वेळी बोलू. मी साधारणपणे तुम्हाला मतदारसंघांची कल्पना देतो.
होय होय.
त्याच्यानंतर उत्तर पश्चिम मतदारसंघ म्हणजे मुंबईची पश्चिम उपनगर ज्याला आपण म्हणतो ते सगळे भाग याच्यामध्ये येतात. म्हणजे उत्तर मुंबईचं मतदारसंघाची हद्द सुरू होण्या आधी आणि बांद्रे मत म्हणजे उत्तर काय म्हणता येईल त्याला, उत्तर मध्य मुंबई हा जो मतदारसंघ होता त्याच्यामधला मतदारसंघ हा उत्तर पश्चिम, ज्याला आपण वायव्य मुंबई म्हणतोय आता. उत्तर पश्चिम मतदारसंघ म्हणून त्याची नोंद आहे मतदार आपल्या इलेक्शन कमिशनकडे. मराठीमध्ये आपण उत्तर पश्चिमला बहुधा वायव्य म्हणतो, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
हा, उत्तर आणि पश्चिम यांच्यामधली दिशा म्हणून ती वायव्य दिशा. हा एक मतदारसंघ आहे. त्याच्यामधली परिस्थिती पण त्यावेळी अशी होती की त्यावेळी गजानन कीर्तीकर शिवसेनेतर्फे निवडून आलेले होते आणि त्यांच्या विरुद्ध तेव्हा संजय निरुपम होते. संजय निरुपम आणि गजानन कीर्तीकर यांच्यामधला मताधिक्य म्हणजे अंतर हे जवळजवळ 2,60,000 मतांचं होतं. म्हणजे गजानन कीर्तीकरांना तेव्हा 2,60,000 मतं संजय निरुपमपेक्षा म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा जास्ती पडलेली होती. त्यामुळे हा मतदारसंघ सुद्धा शिवसेना भाजप, त्यावेळच्या शिवसेना आणि भाजपने बांधलेला मतदारसंघ मानला जातो. तिथं पण तीच परिस्थिती आहे. बरेचसे आमदार काँग्रेस आपलं युतीचे होते तेव्हा सुद्धा. आणि निरुपमच्या अगोदर या मतदारसंघात तुम्हाला माहिती आहे गुरुदास कामत खासदार होते.
होय.
त्यामुळे हा मतदारसंघ त्यावेळेपर्यंत कदाचित काँग्रेस आणि युती यांच्यामधला थोडासा संघर्षच होता. आताची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, सगळी राजकीय परिस्थिती बदललेली आहे, समीकरणं बदललेली आहेत. गजानन कीर्तीकर इथे उभे होते तेव्हाची परिस्थिती आता नाही आहे. आता त्यांचा मुलगा विरोधक म्हणून युतीच्या उमेदवाराच्या विरोधात उभा राहिलेला आहे आणि संजय निरुपम जे पूर्वी गजानन कीर्तीकरांच्या विरोधात होते ते आता जवळपास शिंदे गटाच्या जवळ आलेले आहेत, तेव्हाही ते सामील होतील आणि काँग्रेसची परिस्थिती खूप चांगली नाहीये. तिसरा जो आहे ईशान्य मुंबई, तिथे आपल्याला माहिती आहे हा सुद्धा मतदारसंघ बऱ्यापैकी युतीनं म्हणजे भाजपनं सुद्धा बांधलेला होता आणि इथे खूप स्टॉलवर्ड उमेदवार तेव्हा सुद्धा निवडणूक लढवत होते. कधी काळी तिथे प्रमोद महाजनांनी निवडणूक लढवली होती, जयवंतीबेन मेहतांनी निवडणूक लढवलेली होती, रामदास आठवले तिथून निवडून आलेले होते. अशा बऱ्यापैकी तो मतदारसंघ संमिश्र असला आणि ह्या मतदारसंघामधल्या विशेष म्हणजे हा संमिश्र मतदार प्रवृत्तीचा मतदारसंघ आहे. इथे टोलेजंग इमारतीमध्ये राहणारी लोक आहेत, तसेच झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे सुद्धा मतदार आहेत. त्यामुळे इथे मतदाराचा आणि मतदार आणि उमेदवार यांच्यातल्या संबंधांचा कस लागतो असं म्हणतात. तरी सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये भाजप शिवसेनेचे नगरसेवक आमदार जास्ती असल्यामुळे इथे सुद्धा त्यांचं वर्चस्व आहे. ह्या पहिल्या आपण जे आत्ता पहिल्या सेगमेंटमध्ये ज्या तीन मतदारसंघांची चर्चा करतो आहोत, साधारणपणे तिथलं चित्र असं आहे की तिथे 19च्या चित्राकडे पाहिलं तर शिवसेना भाजप युती, तेव्हाची युती आणि अर्थात त्यांचं वर्चस्व आहे. आताची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या समोर, युतीच्या समोर, महायुतीच्या समोर जे 2-3 पक्ष एकत्र निवडणूक लढवत आहेत त्यांच्या ताकदीचा अद्याप अंदाज आलेला नाहीये, त्यांना स्वतःला सुद्धा नाहीये. त्यामुळे आपण त्याच्यावरती अर्थ गेस करण्यात अर्थ नाहीये.
हे दिनेशजी बघा, ही तुम्ही जे जसं म्हणतात ना, भाजप सेना युती होती, आता युती तुटली आणि उबाठामध्ये फूट पडली.
सांगा.
अशी फूट पडलेली उबाठा ही आता महायुतीच्या समोर उभी राहते आहे.
हो.
मुंबईमध्ये ना काँग्रेसची ताकद ना राष्ट्रवादीची ताकद, तिकडे शिवसेनेची ताकद होती पण शिवसेनेत फूट पडलेली आहे.
राईट.
अशा स्थितीमध्ये शिवसेना त्यांचं मूळ चिन्ह पण गेलेलं आहे.
हो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची म्हणजे एका अर्थाने परीक्षा आहे. तर ह्या तीन मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेची सेना यांची परिस्थिती नेमकी काय आहे, तिकडे युतीला कोण कोण उमेदवार उभे आहेत आणि उबाठांच्याकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं कुठले उमेदवार उभे आहेत, जरा सांगा ना आमच्या दर्शकासाठी.
हो. हे बघा, उत्तर मुंबईमध्ये पूर्वी गोपाळ शेट्टींनी निवडणूक लढवली होती. मला असं वाटतं की ह्यावेळी महायुतीनं आपले उमेदवार बदललेले आहेत. म्हणजे भाजपनं तर तिन्ही उमेदवार या मतदारसंघामधले बदललेले आहेत. आता गोपाळ शेट्टींच्या जागी आता केंद्रीय मंत्री पियुष गोयल ही निवडणूक लढवत आहेत. इथे पियुष गोयल आणखीन काँग्रेस, मला त्यांचं नाव सुद्धा लक्षात नाहीये खरं म्हणजे, त्यामुळे तुम्हाला माहिती असेल तिथली परिस्थिती. मी स्वतः या मतदारसंघामध्ये मतदार आहे, पण कोणीतरी पाटील वगैरे असं त्यांचं नाव आहे, मी विसरलोय आता खरं म्हणजे ते नाव.
बर बर बर
आणि कारण असं झालंय, तुम्हाला सांगू का खरंच, की ह्या मतदारसंघामधल्या प्रचाराचा रंग असा बाहेर दिसण्यासारखा दिसत नाहीये. म्हणजे मी मागे अनेक लोक काही प्रचारासाठी येणारे जे कार्यकर्ते वगैरे असतात त्यांना सुद्धा हे निदर्शनाला आणून दिलं होतं की इथे वातावरण नाहीये. वातावरण नाही याचा अर्थ सगळे उदासीन आहेत असा नाहीये, पण मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्या आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये वावरत असताना लोकांमध्ये असं निवडणुकीचा जो उत्साह पेरायला पाहिजे तसा अजून इथे म्हणजे मुंबईमध्ये सगळीकडेच अजून दिसत नाहीये. जाहीर सभा होत आहेत, प्रेस कॉन्फरन्सेस होतात, नेते बोलतायत वगैरे सगळं ठीक आहे, पण एक ग्रामीण भागामध्ये तुम्हाला माहिती असेल, तुमच्याकडे आता पोस्टर वॉर सुरू झालेला असेल, जागोजागी झेंडे सुरू झालेले असतील, असं मुंबईमध्ये आता अजून दिसत नाहीये.
वय वय.
मुंबईमध्ये नेत्यांच्या काय भेटीगाठी सुरू आहेत, काही ठराविक ग्रुप जे असतात सोशल ग्रुप त्यांच्याबरोबर ते भेटतायत वगैरे सगळे, पण रस्त्यावर उतरल्यावरती निवडणुकीचा एक माहोल जो दिसायला लागतो तो इथं नाहीये. त्याचं कदाचित कारण असं असावं की जरा ते निवडणूक लांबल्यामुळे आणि अजून बराच वेळ आहे ना निवडणूक व्हायला, त्यामुळे हा 20 तारखेला निवडणूक आहे, त्यामुळे पहिल्या काही टप्प्यांच्या निवडणुकांच्या मध्ये सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे बहुतेक.
हो हो, तुमची 20 तारखेला आहे ना?
त्यामुळे अजून मुंबईकडे वळायला वेळ आहे. आता उद्याची निवडणूक तिसऱ्या टप्प्याची झाल्यावर कदाचित मुंबईमध्ये हे वातावरण तयार होईल. तर इथे पियुष गोयल आहेत. नंतर उत्तर पश्चिम मध्ये गजानन कीर्तीकरांच्या जागी मला वाटतं वायकरांचं नाव, ते सुद्धा माझ्या लक्षात नाहीये, पण बहुतेक वायकरांचं नाव ह्याचं महायुतीचे उमेदवार म्हणून, म्हणजे ती जागा आता शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेली आहे आणि कीर्तिकर स्वतः शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. आणि आश्चर्य म्हणजे, आश्चर्य म्हणण्यापेक्षा त्यांची राजकीय गणितं काय आहेत मला माहिती नाहीये, पण कीर्तिकरांचा मुलगा जो आहे अमोल कीर्तिकर, तो उबाठा सेनेकडून तिथं निवडणूक लढवतो आहे. त्यामुळं शिंदेची शिवसेना विरुद्ध उबाठा शिवसेना असा तिथला सामना होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की असे जे उमेदवार आहेत ना, खरं म्हणजे यांची नावं लक्षात ठेवण्यापेक्षा किंवा हे ना कोण आहेत हे लक्षात ठेवण्यापेक्षा चिन्हांच्या वरतीच ह्यावेळची निवडणूक जास्त चुरशीची होणार आहे. आणि बघा, शिंदेच्या शिवसेनेकडे ओरिजिनल शिवसेनेचं चिन्ह आहे, म्हणजे धनुष्यबाण आहे, आणि उबाठा सेनेकडे ती मशाल आहे. त्यामुळे ह्या दोघांच्या मध्ये इथे खरी कसोटी लागणार आहे की खऱ्या शिवसेनेचं चिन्ह ज्याच्याकडे आहे त्यांची खरी शिवसेना राहणार आहे की मशाल चिन्ह ज्यांच्याकडे आहे त्यांची शिवसेना खरी राहणार आहे. मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंची शिवसेना जेव्हा पूर्वी होती, जेव्हा कीर्तिकर निवडून आले होते आणि जवळजवळ 2.5 लाखापेक्षा जास्त मतांचं मार्जिन त्यांच्याकडे, त्यांनी मताधिक्य घेतलेलं होतं. हे सगळं मार्जिन काही एकट्या उबाठा सेनेचं नव्हतं, म्हणजे सगळीकडचीच परिस्थिती अशी आहे.
बरोबर.
जेवढे शिवसेनेचे कॅन्डिडेट तेव्हा निवडून आलेले होते, ही फक्त त्यांची एकट्याची कमाई नाहीये. ह्या मताधिक्यामध्ये किंवा निवडून येण्याच्या त्यांच्या ज्या बेरजेमध्ये भाजपचे मतदार मोठ्या संख्येनं आहेत आणि त्यावेळी भाजप आणि शिवसेना यांची एकत्रित ताकद म्हणून तेव्हा ते निवडून येत होते. आज अशी परिस्थिती आहे की उबाठाकडे भाजपच्या मतदारांची ताकद नाहीये आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकदच नाहीये.
बरोबर.
त्यामुळे एकट्या एकट्या उबाठाला इथे मोठ्या प्रमाणावर ताकद लावावी लागणार आहे. कसोटी त्यांची आहे, कारण त्यांना आता निवडून येण्यासाठी काँग्रेस आणि शरद पवारांचा गट किती मदत करणार आहे, म्हणजे त्यांचे मतदार त्यांच्या बरोबर किती आहेत हा प्रश्न आहे. आणि ही पहिल्यांदी कसोटी त्यांची ठरणार आहे. ह्याच्याबरोबर त्यांच्या महाविकास आघाडीची कसोटी ठरणार आहे, अस्तित्वाची कसोटी. हे सगळीकडे होणार असल्यामुळे हे जे सगळीकडचं चित्र आहे ते इथं दिसणार आहे. आणि तिथे ईशान्य मुंबईमध्ये ही जागा आता पूर्वी मनोज कोटक होते, आता ही जागा त्यांचं नाव भाजपच्या कडे गेलेली आहे, पण त्यांचं पण नाव माझ्या आत्ता इमिजिएटली लक्षात नाही, मी सगळ्या नोट्स काढल्या नव्हत्या आत्ता. पण ही जागा भाजपकडे गेलेली आहे, त्यांनी उमेदवार बदललेला आहे, मिहीर कोटेचा. येस, मिहीर कोटेचा हे त्यांच्या जागी निवडणूक लढवत आहेत.
हो, बरोबर.
तर त्यावेळी सुद्धा संजय दिना पाटील पुन्हा एकदा तिथं निवडणूक लढवत आहेत आणि त्यावेळी संजय दिना पाटील जवळजवळ 2.25 लाख मतांनी पराभूत झालेले होते 2019 मध्ये. पुन्हा ही लढत आता मिहीर कोटेचा आणि संजय दिना पाटील यांच्यात होणार आहे. इथे लक्षात घ्या, हा कॉस्मॉपॉलिटन मतदारसंघ आहे, म्हणजे मराठी, गुजराती, बहुभाषिक लोक, परप्रांतीय लोक भरपूर आहेत, झोपडपट्ट्या आहेत, सगळे मतदारसंघ आहेत. पण बऱ्याच ठिकाणी हे मतदारसंघ झोपडपट्ट्यांपासून सगळीकडचे मतदारसंघ भाजपच्या नगरसेवकांपासून सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं बांधलेले आहेत. त्यामुळे की किरीट सोमय्यांसारखा काय म्हणतात त्याला, भाजपचा तिरंदाज नेता जो एखाद्यावरती बाण सोडतो आणि नंतर मग त्याचं काय होतं आपल्याला माहिती आहे, तर तो नेता या मतदारसंघामधून निवडून आलेला होता आणि आमदार खासदार सुद्धा या मतदारसंघामध्ये असल्यामुळे भाजपचं वर्चस्व आहे अशी थोडक्यात इथली परिस्थिती आहे.
<laughs>
आणि शिंदे सेनेचे इथले बहुतेकसे उबाठामधली नेते वगैरे जे आहेत ते शिंदे सेनेच्या बरोबर आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये शिंदे सेनेची जी एकूण अवस्था आहे ते प्रतिबिंबच ह्या 3 मतदारसंघांमध्ये पडणार आहे. आणि मागच्या वेळचं जे मताधिक्य आहे, माझी अशी समजूत आहे, मला असं वाटतंय की शिंदे उबाठा सेनेला ही निवडणूक फार सोपी नाही. याचं कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं अजिबात इथे ताकद नाहीये, कुठेच नाहीये. मागच्या वेळी तुम्हाला माहिती आहे सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघामध्ये 3 मत शिवसेनेचे निवडून आलेले होते आणि 3 खासदार भाजपचे निवडून आलेले होते. याचा अर्थ काँग्रेस आणि NCPच्या उमेदवारांचा मागच्या वेळी मुंबईमध्ये संपूर्ण जागांवरती पूर्णपणे सफाया झालेला होता. आता अशी परिस्थिती आहे की उबाठा सेना, NCP म्हणजे शरद पवारांची NCP आणि काँग्रेस हे तिघ जण एकत्र आहेत, पण तिघांची ताकद विभागली गेलेली आहे. काँग्रेसची ताकद खूप नगण्य आहे आणि मुळात विभागली गेलेली आहे. सगळी मदार उद्धव ठाकरेंच्या बरोबर असलेल्या मतदारांवरती आहे. त्यामुळे ह्या लोकांच्याकडे आत्ता असं मला दिसतंय की यांच्याकडे विजयाची उमेद नाहीये. निवडणूक तशीच सोडायची नाही म्हणून कदाचित ती लढवली जात असेल, तर साहजिकपणे ती एकतर्फी होणार नसली तरी सुद्धा विजयाची उमेद त्यांच्याकडे नाहीये. एकतर अशी परिस्थिती होती की उमेद नाहीत आणि उमेदवार पण नाहीत, अशी दोन्ही परिस्थिती होती, पण त्याच्यातून ते बाहेर पडलेले आहेत. आणखीन आता त्यांना तिथे उमेदवार मिळालेले आहेत. भाजप सारखा तगडा पक्ष, शिवसेनेसारखी मजबूत संघटना आणि शिवाय RPIचा आठवले गट वगैरे हे सगळे गट हे सगळे एका बाजूला आहेत आणि 3 कमकुवत झालेले पक्ष, मुळात ताकद कमी आणि त्यात विभागणीमुळे कमकुवत अशी परिस्थिती असलेले 3 पक्ष यांच्यातला हा समोरासमोरचा सामना आहे. आता बघा तुम्ही, इथे अजून चित्र स्पष्ट व्हायचं आहे, पण पंतप्रधानांची एखादी जाहीर सभा होईल मतदारसंघामध्ये, नक्कीच होईल. मुंबई सारख्या ठिकाणी 6 जिथे लोकसभा मतदारसंघ आहेत तिथे हे मतदारसंघ भाजपच्या म्हणजे महायुतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचे आहेत आणि प्रतिष्ठेचे पण आहेत, कारण मागच्या वेळी असलेलं वर्चस्व त्यांना कायम राखायचं आहे.
बरोबर आहे,
हे मोठं आव्हान आहे. खरं आव्हान नाहीये, पण तरी सुद्धा त्यांची ते प्रतिष्ठेचे असल्यामुळे पुढच्या ज्या सभा होतील त्या दृष्टीनं विरोधकांकडे उद्धव ठाकरेंच्या खेरीज सभांना गर्दी खेचेल असा नेता नाहीये. म्हणजे जो मुंबईमध्ये परंपरागत पद्धतीनं शिवतीर्थ जे शिवसेनेचं एक काय म्हणतात सभास्थान असतं, तिथे गर्दी करण्याची क्षमता असलेला नेता हे उद्धव ठाकरे होते. आता ती ताकद सुद्धा विभागली गेलेली आहे. जर तिथेच मोदींची सभा झाली तर साहजिकपणे सभांच्या गर्दीवरून सुद्धा एक तुलना होऊ शकते. लोकांचे प्रश्न मगाशी आपण जे सुरुवातीला म्हटलं, उपनगरी रेल्वेचा प्रश्न असतो, पाणी, रस्ते, वीज वगैरे हे प्रश्न मुंबईमध्ये तसे नाही आहेत. कारण मुंबई अजून सुद्धा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लोड शेडिंग असतो, वीज जाते, शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, असे प्रश्न मुंबईमध्ये नाही आहेत. मुंबईमध्ये सुविधांच्या दृष्टीनं बघायला गेलं तर आता मेट्रो झालेली आहे. मेट्रोमुळे लोकांना खूप सुखद प्रवासाचा चांगला अनुभव येतोय. मुंबईतली सगळी उपनगरीय रेल्वे स्टेशन्स अत्यंत दर्जेदार, म्हणजे ज्याला क्लास म्हणता येतील इतक्या पद्धतीनं सुधारलेली आहेत. जे मतदार 2014-19च्या निवडणुकीत मतदान करत होते ते मतदार जेव्हा उपनगरी प्रवासीच आहेत ते त्यांना 2014च्या अगोदरच्या रेल्वे गाड्या आठवत असतील. मुंबईच्या बाहेरून येणाऱ्या लोकांना सुद्धा जुन्या रेल्वे गाड्या आठवत असतील. ते कंगव्यानी पंखा फिरवायला लागायचा आणि तेव्हा ते मग पंखा फिरला की जरासा वारा यायचा.
<laughs>
ते कोंदट खिडक्या, तुटलेले पत्रे अशा अवस्था असलेल्या सगळ्या रेल्वे गाड्या आता कालबाह्य झालेल्या आहेत. इथं कुठलीही अशी रेल्वे नाही. आता ऐसपैस हवेशीर रेल्वे गाड्या आहेत, उपनगरी रेल्वे गाड्या आहेत, AC local सुरू झालेल्या आहेत आणि अत्यंत दर्जेदार रेल्वे स्टेशन्स आहेत, मेट्रो स्टेशन्स आहेत. चांगली मेट्रो स्टेशन तर वर्ल्ड क्लास म्हणता येतील, जागतिक दर्जाची मेट्रो स्टेशन्स आहेत. रस्त्यांचं कॉन्क्रिटायझेशन सुरू झालेलं आहे. मुंबईतले बरेचसे रस्ते आता कॉन्क्रीटचे दिसतील. हॅलो,
हा सर बोला ना, ऐकू येत आहे?
हा, ऐकू येतंय ना?
हो होय हो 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 होय.
मध्ये काहीतरी डिस्टर्बन्स आला असं वाटलं मला. तर सुविधांच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर मुंबईकरांचे लोकसभेत मांडले जावेत असे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की बऱ्याचशा प्रश्नांबाबत मुंबईकर समाधानी असावेत आणि लोकसभेतून प्रश्न सोडवून घ्यावा असं नाहीये. आता हे जे मुद्दे राहतात ते आरोप प्रत्यारोपाचे राहतात. म्हणजे कसं की भ्रष्टाचारासारखा मुद्दा आहे. मुंबई महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेची जवळजवळ 3 दशकापेक्षा जास्त सत्ता शिवसेनेकडे म्हणजे उद्धव ठाकरेंच्याकडे होती. युती होती हे खरं आहे. बोलू ना?
हो हो हो.
हा, युती होती हे खरं आहे, पण कोविडच्या काळामधले भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत, बरेच मुद्दे असे आहेत की ज्यामुळे ज्याची उत्तरं उमेदवारांना आणि त्यांच्या पक्षांना द्यावी लागतील. तर असे काही मुद्दे आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा मोठा आहे आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून ऑलरेडी भाजपनं आणि शिंदे सेनेनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला घेरलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की ह्या प्रश्नाची उत्तरं उद्धव ठाकरे सहसा देत नाहीत. कुठल्याही सभेमध्ये ते मुद्द्याला हात घालतात असं दिसत नाही. म्हणजे लोकांच्या समस्या, देशापुढच्या समस्या, आर्थिक स्थिती फार ढोबळपणानं ते बोलतात. थोडक्यात म्हणजे म्हणजे बेकारी खूप वाढली असं ते बोलतात, पण त्याची आकडेवारी त्यांच्याकडे नाहीये किंवा त्याचं स्पष्टीकरण त्यांच्याकडे नाही. आपण जे मुद्दे मांडतो आहोत त्या मुद्द्यांना आधार देण्यासाठी जे काही आकडेवारी किंवा वस्तुस्थिती मांडावी लागते ती त्यांच्याकडे नाहीये. ते भावनिक जास्ती बोलतात असं एकूण त्यांच्या सभांमधलं चित्र आहे. तुम्हाला माहिती असेल, कारण त्या सभा सगळीकडेच होत आहेत.
बरोबर
तर अशा पद्धतीनं त्यांचं एका बाजूला प्रचार आहे आणि दुसरीकडे ठोस आरोप करणारे, आणखीन काही पुरावे समोर आणणारे आरोप अशा पद्धतीनं उबाठा आपलं शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भाजप यांची तयारी त्यांच्या समोर आहे. त्यामुळं लोकांना आता ह्या मुद्द्यांवरतीच निकष लावावा लागेल की मतदान जर करायचं असेल तर विकासाचा मुद्दा एका बाजूला भाजपचा आहे. मुंबईमध्ये विकास डोळ्यांनी दिसतो आहे. विकास ही काही कागदावरची प्रक्रिया नाहीये, आपल्याला विकास पाहता येतोय. 15 वर्षापूर्वीची मुंबई आणि आजची मुंबई याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. बेरोजगारीचं म्हणाल तर मुंबईमध्ये मला असं वाटतं, म्हणजे माझी स्वतःची अशी समजूत आहे की ज्याच्याकडे क्षमता आहे त्या प्रत्येकाला मुंबईमध्ये इथे काम आहे. त्यामुळे बेरोजगारीची जी आपण समस्या म्हणतो ती ज्यांना आळसावलेलं, म्हणजे फक्त बेरोजगारीचे जे आकडे आहेत ना ते सरकारी खात्यामधल्या रिक्त पदांचे आकडे आहेत अशी माझी समजूत आहे आणि ती खरी आहे. म्हणजे आतापर्यंत जे बेरोजगारीचे आकडे सगळीकडे देशात दाखवले जातात, परवा कुठेतरी वाचलं की पोलीस भरतीच्या 18 जागांसाठी काहीतरी 4.5-5 लाख अर्ज आलेत आणि त्याच्यामध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेली अशी अनेक माणसं आहेत.
बरोबर बरोबर
पण ही बेरोजगारी असेल असं मला वाटत नाही. कदाचित आपण आत्ता जे काही करतो आहोत त्याच्यापेक्षा पोलीस खात्यात गेल्यानंतर आपल्याला जास्त कमावता येतील अशी एखाद्याची इच्छा असू शकेल, किंवा सरकारी नोकरीमधल्या सिक्युरिटीची भावना एखाद्याची असू शकते, त्यामुळे आपण शिफ्ट व्हावं सरकारी नोकरीमध्ये अशी भावना असू शकेल.
बरोबर
मला मुंबईमध्ये आमच्याकडे जर एक प्लंबर नळाची गळती तपासायला आला ना तर 350 रुपये व्हिजिट फी घेतो, बरं का, आणि काम केलं तर त्याचे पैसे वेगळे असतात.
बरोबर.
त्यामुळे कोणत्याही कारागिराला म्हणा, व्यावसायिकाला म्हणा, इथे मरण नाहीये. फुटपाथवरचा माणूस धंदा करतो.
तर दिनेशजी, तुम्हाला थोडं थांबवतो. तुम्ही जे म्हणालात ना, खरं म्हणजे सगळीकडेच अशी स्थिती आहे बेरोजगारीच्या बाबतीमध्ये.
हा, हम्म, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
तुम्ही जे भूमिका मांडलात सगळीकडेच, अगदी ग्रामीण भागामध्ये पण ही स्थिती आहे.
हा,
तुम्ही आता गेल्या या तिन्ही मतदारसंघाबद्दल जो एक तपशील सांगितला, आणखीन प्रचाराचा वेग घ्यायचा, तर मला असं वाटतं की हा पहिला टप्पा आहे प्रचाराचा.
बरोबर आहे. हा हा, हो
प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यात आपण पुन्हा एकदा या तिन्ही मतदारसंघाबद्दल तुमच्याकडनं जाणून घेऊयात.
हो हो. हम्म.
तुम्ही आम्हाला जो वेळ दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद.
हा, आणि
दर्शक हो, हा आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.